डॉक्टर, आता लोक तुमचं लय ऐकलं, आता आमचं बी थोडंसं ऐकावं. दोनाचं चार होऊन जाऊ द्या आता. संपतराव स्वप्नीलला, आपल्या डॉक्टर मुलाला म्हणत होते. होय बाळा, आता किती दिस चुलीपाशी खुपायला लावतो या म्हातारीला. लवकर म्या हाताखाली सून आण बाबा एखादी. सुशीलाबाईंनी आपल्या पत्नी पतीच्या म्हणण्याला दुजोरा देत मुलाकडे साकडे घातले. आई, तुला मी किती दिवसाचं सांगतोय, एखादी बाई लावून घे घरकामाला, पण तू ऐकायलाच तयार नाही. स्वप्नील म्हणाला. अरे बाळा, आता ह्या वयात कुठं दुसऱ्या बाईच्या हातचं खायला लावतो. रोज मजुरी घेणारी बाई काय काळजी घेणार म्हायावाली. आपलं माणूस आपला माणूसच असतं, असं कसं त्याला हक्कानं सांगता येतं. सुशीलाबाईचं म्हणणं होतं. आई, अगं तुझी सून काय घरकाम करणारी असेल का आता? ती एक डॉक्टर असेल ना, तिला काय दवाखाना सोडून भाजीपोळी करायला लावणार का? माझी बायको म्हणून जरी इथे आली तरी दवाखानाच करणार. धुणं भांडी, भाजीपोळी, घरकाम इत्यादींसाठी बाईच ठेवावी लागणार. मग आत्ताच ठेवली तर बरं नाही का? स्वप्नीलनं खुलासा केला. बरं बाबा, तुझ्या मनासारखंच होऊ दे. आमचं काय या ऐकणार हायस व्हय? संपतराव युक्तिवादापुढं हार घेत म्हणाले. स्वप्नील त्यांचा एकुलता एक मुलगा. दोन्ही दोघांनी खूप काबाड कष्ट सोसून वेळप्रसंगी पोटाला चिमटा देऊन त्याला खूप शिकवलं होतं. तो डॉक्टर झाला. त्याचं एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण झालं. एक छोटीशी खोली भाड्याने घेऊन त्याने स्वतःचा दवाखानाही टाकला. मात्र दोनाचे चार व्हावेत ही माफक अपेक्षा मुलगा पूर्ण करायला तयार होत नव्हता. त्याला आणखीन पुढे शिकायचं होतं, एम डी करायचं होतं. तोवर स्वप्नालीचं एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण होणार होतं. म्हणून दवाखाना चांगला चालवण्यावरच चालवल्यावरच लग्न करायचं हा बहाणा होता. वैद्यकीय शिक्षण पूर्ण असता सुरू असतानाच त्याच कॉलेजमध्ये त्याच्यापेक्षा दोन वर्षांनी मागे असलेल्या स्वप्नालीच्या प्रेमात तो पडला होता. परंतु तिच्या करिअरवर काही परिणाम होऊ नये म्हणून त्याने कधी तिला तसे सांग बोलून दाखवले नाही. मात्र त्याचं आपल्यावर प्रेम बसलंय हे स्वप्नालीने ओळखलं होतं. एम बी बी एस पूर्ण झाल्यावर प्रेम आणि लग्न दोन्ही सोबत करू असं मनाशी ठरवलं होतं तिने. अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं होतं. स्वप्नालीचं एम बी बी एस आणि स्वप्नीलचं एम डी सोबत पूर्ण झालं. स्वप्नाली विद्यापीठात सर्वप्रथम आली. तिचा सत्कार समारंभाला स्वप्नील जातीनं हजर होता. त्याने केलेली धावपळ स्वप्नालीच्या आणि तिच्या आई वडिलांच्या नजरेतून सुटली नव्हती.
तिने आईला सर्व काही सांगितले असल्यामुळे तिची आई स्वप्नीलच्या सर्व धावपळींकडे लक्षपूर्वक निहाळत होती. तो तिलाही आवडला होता. स्वप्नालीच्या आईने तिच्या वडिलांना स्वप्नील आणि स्वप्नालीच्या प्रेमाबद्दल सांगितले होते. जुन्या नात्यातले असल्यामुळे विरोध करण्याचे काहीच कारण नव्हते. एक दिवस स्वप्नीलच्या घरी जाऊन रीतसर लग्नासाठी साकडं घातलं. संपतराव स्वप्नीलच्या होकार नंतर लगेच तयार झाले. धूमधडाक्यात लग्न पार पडले. स्वप्नील स्वप्नालीच्या आयुष्यातील संसार नाव्या नावाच्या नव्या आधारावर सुरुवात झाली. एक महिनाभर गोवा, उटी, मनाली, सिंगापूर इत्यादी ठिकाणी फिरून झाल्यावर दोघांनीही दवाखान्यात आपापल्या कार्याला सुरुवात केली. सुनेच्या हातचं खायचं हे सुशीलाबाईचं स्वप्न मात्र अधुरंच राहिलं. दोघांचा दवाखाना एकाच इमारतीत असला तरी क्षेत्र वेगवेगळी होती. खोल्या वेगवेगळ्या होत्या. ती स्त्रीरोग, प्रसूती आणि बालरोग तज्ज्ञ होती, तर तो सर्जन होता. आपापल्या क्षेत्रात दोघेही तरबेज होते. दोघांचाही व्यवसाय चांगला सुरू होता. घरात भरपूर पैसे येत होते. घरात घरकामसाठी स्वप्नालीने तिच्या दूरच्या गरीब विधवा मावस बहिणीला कुसुमला बोलवून घेतले होते. स्वप्नालीचा व्यवसाय स्वप्नीलपेक्षा जास्त जोमात सुरू होता. तिच्याकडे खूप गर्दी असायची. तुलनेने स्वप्नील मात्र बराच वेळ रिकामाच असायचा. हळूहळू कौतुकाची जागा मत्सराने घेतली घ्यायला सुरुवात केली. ते त्यालाही कळले नाही. तो आतल्या आत जळत राहू लागला. तिला घरी यायला उशीर व्हायला लागला तसा याचा जळफळाट होऊ लागला. त्याची चिडचिड वाढली. कधी कधी त्याच्यातच कुरबुरी व्हायला लागल्या. दिवसेंदिवस दोघांमधली दरी वाढत गेली. बेडरूममध्ये आपसात अबोल वाढत गेला होता. होता होता लग्नाला दहा वर्ष होत गेली आली. दुसऱ्या बायकांचे बाळंतपण करणाऱ्या स्वप्नालीची कूस अजून उजळली नव्हती. उजळणार तरी कशी? सुरुवातीचे पाच वर्ष त्यांनी व्यवसायात अडचण नको म्हणून प्रतिबंधात्मक नियोजन केलेले होते. नंतर दोघांमधल्या विसंवादामुळे त्यांचे शारीरिक मिलन मानसिकतेमुळे असफल होऊ लागले. सुशीलाबाई आणि संपतराव नातवाचं तोंड पाहण्यासाठी तरसू लागले. संपतरावांचे काही नाही, पण सुशीलाबाईंचे घालून पाडून होत असलेले बोलणे तिला जगण्यास त्रासदायक ठरू लागले. त्याचा परिणाम म्हणून ती दवाखान्यातच जास्तीत जास्त वेळ घालवू लागली. तिने दवाखान्यातच एक खोली नीटनेटकी करून घेतली आणि बऱ्याच वेळी ती तिथेच रात्री मुक्कामास राहू लागली. रात मात्र रात्री तिला त्याचा विरह सहन व्हायचा नाही. सहन होत नाही आणि सांगता येत नाही अशी तिची अवस्था झाली होती.
आपलंच काहीतरी चुकत असलं असंही तर कधीतरी तिला वाटायचं. द्विधा अवस्थेत ती रात्रभर तळमळत राहायची. कधीतरी हा अबोल मिटवला पाहिजे असं तिला वाटायचं. त्यासाठी लग्नाचा वाढदिवस हा मुहूर्ताचा दिवस तिने ठरवला होता. पतिप्रेमाचा भुकेला स्वप्नील तळमळत रात्री काढू लागला. अन एक दिवस त्याची नजर कुसुमकडे वळली. तरुणपणीच विधवा झालेली कुसुम खूप सुंदर नसली तरी नीटनेटकी होती. नाकीडोळी छान होती. येथे आल्यापासून व्यवस्थित खाण्यापिण्यामुळे शरीरानेही व्यवस्थित झाली होती. स्वप्नील काही ना काही कारण काढून तिला आपला आपल्या आसपास ठेवू लागला. काही बाबा घरी नसतानाही आई बाबा घरी नसतानाही तिला आपल्या खोलीत काम करण्यास सांगू लागले. ती एका डॉक्टरच्या घरी कामाला आहे. तिच्या अंगावर भारी कपडे असायला पाहिजेत म्हणून त्याने तिच्यासाठी एक भारीची सुंदर मोरपंखी पदराची साडीही आणली. त्याच्या लग्नाच्या दहाव्या वर्धापन दिनाच्या दिवशी त्याने एक सुंदर विणकाम केलेली जरीची साडी, मेकअपचे सामान, मोगऱ्याचा गजरा, मिठाई, फुगे, फुलांचे हार आणले. लग्नाचा सोहळा त्याला आज आपल्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करायचा होता. हे सारं सामान आईबाबांना दाखवण्यासाठी होतं. आज हे हार कुसुमच्या गळ्यात टाकून स्वप्नीलची मस्ती स्वप्नालीची मस्ती जिरवायची होती. ती घरी नाही आली तर फारच बरे असे त्याला वाटत होते आणि झालेही तसेच. स्वप्नाली आजही घरी आली नाही. स्वप्न स्वप्नीलला हा तिचा मुजोरपणा वाटला. त्याने आलेल्या फुलां आणलेल्या फुलांचा हार आईबाबांच्या समक्ष कुसुमच्या गळ्यात घातला आणि आजपासून माझी पती आम्ही पती पत्नी आहोत असे आईबाबांना सांगितले. स्वप्नाली आज घरी जाणार होती. तिच्या लग्नाचा दहावा वर्धापन दिन होता. आज तिला आपापसाचे विसंवाद मोडून काढायचा होता. त्यासाठी स्वतः कमीपणा स्वीकारायचीही तिच्या मनाने तयारी केली होती. तो एक पुरुष आहे, त्याचा इगो दुखावला गेला असेल तर आपण माफी मागावी असे तिने ठरवले होते. पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. स्वप्नाली दवाखान्यातून निघणार होती तेवढ्यात एका जुन्या मित्राची, राहुलची पत्नी उषा रुग्ण म्हणून तिच्या दवाखान्यात दाखल झाली होती. तिची देखभाल करायला सोबत कुणी स्त्री नव्हती. केस फारच गुंतागुंतीची होती. अकरा वर्षानंतर उषाला दिवस गेले होते. नऊ महिने पूर्ण होत आलेले होते. तिला खूप त्रास होत होता. तिने ताबडतोब सोनोग्राफी करून घेतली. त्यात तिला दिसले पोटात बाळाच्या गळ्याला नाळेचा फास बसलेला आहे होता आणि बाळाने पोटात घाण केली होती. सिजर करणे आवश्यक होते. राहुलचे उषावरचे किती प्रेम आहे हे त्याच्या चेहऱ्यावरून दिसत होते. काहीतरी करा, पण उषाला वाचवा, असे तो वारंवार विनवत होता. तिने स्वप्नीलला दोन तीन वेळा फोन केला, पण त्याने उचललाच नाही. मग तिने दुसऱ्या डॉक्टरला बोलून सिजर करून घेतलं आणि त्याच्या मदतीने उषाला मोकळे केले. बाळ पोटातच गेलेले होते. उषा बेशुद्ध होती. उषा शुद्धीवर येण्यासाठी राहुलची तगमग होत होती. त्याच्यासोबत गप्पा मारत तिने त्याची सर्व कहाणी ऐकली. उषा व राहुल एकमेकांवर खूप प्रेम करत होते एवढे तिला त्यातून कळले होते. स्वप्नाली आपल्या केबिनमध्ये बसून राहुलची मनामनातच स्वप्नीलशी तुलना करत होती. माझी एवढी काळजी वाटते का माझ्या नवऱ्याला? मी घरी का आले नाही हे फोन करून तरी विचारले का? मी फोन केला तर फोनही घेतला नाही. मी विचार करत होते तो करत असेल दुर्लक्ष. तिला खटकत होता आणि अचानक डॉक्टर लवकर या, उषा बघा कशी करते आहे. राहुलचा रडवेला आवाज आला तशी ती उठली, धावतच उषाकडे गेली. उषा खूप अस्वस्थ झालेली होती, तळमळत होती. तिला ताबडतोब ऑक्सिजन लावणे लावले. पुन्हा एकदा स्वप्नीलला फोन केला, परत तेच. त्याने फोन उचललाच नाही. तिने पुन्हा पुन्हा दुसरे दोन डॉक्टर बोलवले. सर्वांनी शर्थीचे प्रयत्न करूनही ते उषाला वाचवू शकले नाही. राहुल अगदीच लहान मुलांसारखा ओक्साबोक्शी रडत होता. त्याला कसे शांत करावे हे कुणालाही समजत नव्हते. रडून रडून तर अत्यवस्थ व्हायची वेळ आली होती. रडून शांत झाल्यावर त्यालाही सलाईन चढवावे लागले. एक दोन तासानंतर सर्व संस्कार पूर्ण करून सकाळी सकाळी उषाचा मृतदेह राहुलच्या ताब्यात देण्यात आला. आज प्रथमच स्वप्नाली रुग्णाला वाचवण्यात अयशस्वी झाली होती. शरीराबरोबरच ती मनानेही खूप खचली होती. तिने धावकांना ब्रॅड केला आणि थकलेल्या अवस्थेत ती घरी पोहोचली. घरात तिला बराच काही बदल झालेला दिसला. कुसुमच्या अंगावरची भरजरी साडी होती. रात्री साजरा केलेल्या लग्नाच्या वाढदिवसाचे सारे अवशेष फुटलेले, तसेच काही भिंतीला चिटकलेले फुगे, खाऊन उरलेला अर्धवट केक, कुसुमच्या स्वप्नीलच्या गालावर लागलेली मलई, सासू सासऱ्यांचे मौन, हे सारे तिच्यासाठी अकलित आणि अनपेक्षित असे होते. ती बावरली. तिने त्याला विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या निर्विकार प्रतिसाद तिला आणखीनच खचून गेला. लग्नाचा वाढदिवस असतानाही ती घरी आली नाही म्हणून कुसुमच्या गळ्यात हार घालून वाढदिवस साजरा केल्याचे त्याने सांगितले. त्यावर तिने घरी न येण्याचे कारण सविस्तरपणे सांगितले, परंतु त्याबद्दल त्याने फारशी उत्सुकता दाखवली नाही.
दोघांमध्ये बरीच खचाखच खडाखंजगी झाली. वाद विकोपाला गेला. ऐकून घ्यायला दोघेही तयार नव्हते. त्याने तिला सरळ घरातून निघून जायला सांगितलं. तुझ्यासोबत राहण्यात मलाही काही रस नाही. मलाही काही मानसन्मान आहे की नाही? मी नाही फुकट बसून खात नाही ना या घरात. मीही चार पैसे कमावतो. मलाही तुझ्या बंधनातून मुक्त व्हायचे आहे. असं म्हणत ती पाय आपटत आपल्या खोलीत निघून गेली. स्वप्नील आणि स्वप्नालीच्या नाजूक नात्यातील वीण उसवत गेली. पती पत्नीचं नातं हे एखाद्या काचेच्या भांड्याप्रमाणे असतं. एकदा तडा गेला की जोडणी करणं अवघड होतं. याचंही बरंच झालं. दोघांचाही अहम दुखावला गेला होता. दवाखान्याची इमारत तिला बहाल करून तिला काडीमोल देण्यात आलं. इकडे रीतसरपणे कुसुमसोबत स्वप्नीलचे लग्न झाले. स्वप्नीलने दवाखान्याच्या इमारतीत एक स्वतंत्र खोलीत स्वतःचा संसार थाटला. पण जास्तीत जास्त वेळ दवाखान्यात आणि खूप कमी वेळ खोलीत राहू लागली. स्वप्नालीचा दिवस कसा तरी जायचा, पण रात्र वैरीण व्हायची. ती तळमळत राहायची. कधी कधी उठून ती दवाखान्यात दाखल असलेल्या रुग्णाला पाहायलाही जायची. अशातच एक दिवस जुन्या फाईल चाळत असताना तिला उषाची केस फाईल हाताला लागली. तिच्या आठवणी नव्याने चाळवल्या गेल्या. त्या फाईलवरच्या राहुलच्या संपर्क क्रमांकावर तिने संपर्क साधला असता तो अजूनही दुःखातून सावरलेला नव्हता. त्याने नोकरीही सोडली होती. जगण्यातला रस संपला होता. या जगातून निघून जायची इच्छा होत असल्याचं तो बोलत होता. तिने त्याचे सांत्वन केले. वरचेवर त्याचे बोलणे व्हायला लागले आणि एक दिवस स्वप्नालीने राहुलसमोर लग्नाचा प्रस्ताव मांडला. राहुलने खूप आढेवेढे घेतले, पण तिच्या खूप आग्रहानंतर तोही तयार झाला. राहुलसोबत लग्न झाल्यानंतर स्वप्नाली पुन्हा पुन्हा पूर्ववत कम कामाला लागली. तिला भक्कम आधार मिळाला होता. दवाखाना पुन्हा जोरात चालायला लागला आणि पुन्हा एक अफवा उठली. मित्रासोबत लग्न करण्यासाठी हिने मित्राची पत्नी मारली. ही अफवा कुणी उठवली हे माहीत असूनही स्वप्नालीला फारसे काही करता आले नाही. तिच्या मनाची घुमसट कायमच राहिली. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.